आज आहे ना सकाळपासून बघा दाजींना काय करमना, कशातच मन लागना. त्याच्यामुळं दाजीना सकाळपासून काय करत बसलेत बघितलं का? काय केलं, विषय काय झाला माहिती आहे का? दाजी उगं बसलं होतं आपलं उदास होऊन आणि म्हणलं काय कर्म नाही, काय करावं ते कळ नाही, असंच बोलत होतो आम्ही. तर विषय काय झाला, मी म्हणलं आपल्याला हे करायचं होतं म्हणलं, नाही का बसायला कटाड करायचं होतं इथं, तर ते करून घेऊ म्हणलं आपण, काय तेवढाच दिवस पण निघून जाईन म्हणलं, कशात नाही कशात मन गुंतल्यावरती काय विचार येत नाहीत ना मनात, त्याच्यामुळं करू म्हणलं. तर दाजींनी पण लगेच मनावरती घेतलं, चालतंय करू म्हणले. आणि मग इथं बघा ते कच पण आहे, विटा पण आहेत आणि सिमेंट हे सगळं म्हणजे आपलं घराचं काम राहिलेलं आहे ना बाकी, त्याच्यामुळं सगळ्या वस्तू आहेत शिल्लक. तर दाजी म्हणले करू लगेच म्हणून द्या विटा ही आणून. मग मी विटा ही आणून दिल्या, दाजींनी माल खलवला आणि स्वतःच घरच्या घरी ना हे काम चालू आहे बघा. तर म्हणलं बसायला कट्टा करायचा होता आमचं, बऱ्याच दिवस झालं म्हणजे एक महिना झालं प्लॅन चालू होता की आपण बसण्यासाठी इथं कट्टा बनवू, कारण पहिला इथं नाही का दिवाण होता ना, मग दिवाणवरती आलं की बसायला येत होतं आणि आता बाहेर आलं खाली बसायचं म्हणलं की जमत नाही बसायला, नाही का कसं बसायचं खाली काहीतरी टाकल्याशिवाय, त्याच्यामुळे एकच खुर्ची आहे बघा. आणि खुर्च्या बाकीच्या तुटले तर खुर्च्या काय नाही, तर एका खुर्चीवरती त्यांनी जर बसलं तर मला बसायची पंचायत व्हायची. त्याच्यामुळे म्हणलं त्यांना मी असंच बसल्या बसल्या की आपण नाही का एक असा कट्टा बनवून घेऊ, दिवाण होता ना पहिला तसा बसायला खुर्च्यांसारखं सोफ्यासारखं बनवून घेऊ आणि बसायला होईल येता जाता नाही का बाहेर आलं की आपलं बसायला तिथं बसायला कम्फर्टेबल वाटते ना, असं काय वाटत नाही. त्याच्यामुळे म्हणलं बनवून घेऊ, चालतंय म्हणलं बघा म्हणलं एखादं मिस्त्री त्यांना 1000-500 रुपये देऊन घेऊ बनवून. पण आज काय दाजींच्या मनात आलं काय माहिती, म्हणले मीच बनवतो, तू नको टेन्शन घेऊ. म्हणलं तुम्हाला जमायचं नाही नका त्याच्या नादी लागू, उगं नाही का मटेरियल हे आहे ना त्याचं वाटोळं होईल, नका काय करू. पण दाजींनी काय केलं, नाही बनवतो म्हणले, जमन तसं जमन, नाही जमलं तर काढून टाकू म्हणून. तर हे बघा दाजींनी अशा पद्धतीने हे बनवलं या. हे तर मी विटा आणून दिलेल्या, भिजवून दिल्या. तर इथं बघा याच्यात पाणी घेतलं, इथं सिमेंट खलवलंय, छोटीशी थापी आहे बघा इथं. आणि हे चाललंय या दाजींचं काम.
टाइमपास.
टाइमपास पण काम होऊन निघलं ना, टाइमपास कसं एकदम लेवलमध्ये. वळंबा कुठे?
<laughs> वळंबा नाही आपल्याकडं.
हा वळंब्याचा असतो ना.
आता साधं आहे.
हा साधं ही तुम्ही म्हणता ना आता हे असा कसा कट्टा केला या, तर हे बघा असं खुर्चीच्या लेवलने 1 2 3 4 5 असं 5 थर येतं याचं. तर हे 5 थर येतं ना. आणि इथं बघा हे दोनच, इथं छोटासा बनवलाय आणि तिथं एक बनवलाय. तर हे असं ही कट्टा आहे ना, तर याच्यावरती ना हे बघा ह्या खिडकीच्या लेवलमध्ये बनवलं आहे असं बसायला. दिवाण पण एवढाच होता बघा. तर इथे ना काय करायचं आहे आता, याच्यावरती ना एक कडाप टाकून घ्यायचं म्हणतात हाय ना, कडाप आणायचं याच्या मापचं आणि इथून तिथून असं कडाप टाकून घ्यायचं. इकडून ह्याला प्लॅस्टर करून घ्यायचं आणि ह्या साईडने ना सोफ्यासारखं हात टेकवायला खुर्चीसारखं करायचं आहे. तर आणि ही असं एकदम प्लेन मी काय विचार केला तर माहिती आहे का, ही आहे ना असा विटाचा गोल राऊंड करायचा आणि मध्ये नाही का दगडं वगैरे भरायची आणि वरनं प्लॅस्टर करून पॅक करून टाकायचं आणि साईडने असं हात ही टेकवायला बनवायचं. पण दाजी म्हणले तसं नको, आपण असं कप बनवू आणि वरनं ते कडाप टाकून देऊ, म्हणजे ना वरती बसायला पण होईल. आणि ही खाली जागा शिल्लक आहे ना, ही मधली जागा बघा, ही शिल्लकच राहणार आहे हाय अशीच. तर याच्यात चप्पल वगैरे ठेवायला होईल, काय पण ठेवता येतं नाही का. आम्ही चप्पल अशा इकडं तिकडं सोडण्याऐवजी ना त्याच्या खाली सोडता येते आणि त्याच्यामुळे दाजींनी तसं डोकं चलवलं.
जमतंय का? जमतंय.
जमतंय. मी तर विचार केला, म्हणलं एखादं बिल्डिंगचं काम घ्यावं चांगलं.
<laughs> बिल्डिंगचं.
हा, तेवढाच म्हणजे दिवस तर जाते ना, काय विचार डोक्यात यायचं नाही तर काम बाय काम पण होईल. घ्यायचं काय?
असलं बारीक किरकोळ कारकोळ करता येतं, हे काय थोडं आहे ना सोपं.
हा हा थोडं पण एकदम लेवलमध्ये केलंय बघा. छोटासा ही टेप आहे, त्या टेपने मोजून. तर
झालं का बरोबर मापाने?
हा बघा बघा, सकाळपासून आमच्या दोघांचंच चाललंय बघा.
1.5 फूट उंचीचं झालंय बघ हे.
अजून त्याच्यावरती एक थर घ्यायचा आहे.
हम्म?
किती फुटाचं केलंय खुर्चीच्या लेवलने?
एक दोन तीन चार पाच थर येतं.
5 थर आहेत का? 5. मग इथं पण 1 2 3 4 5, 5 झालं की मग बरोबर.
झालं की.
मग विटा अजून कशाला आणायला लावले तुम्ही?
कुठे झाले की संपले की आता कुठे?
संपल्या? आणि त्यात अर्ध्या अर्ध्या आणायला लावलेल्या.
ते शिल्लक राहिले.
हां, ही बघा कसं एकदम फिट्ट झालंय ही. आता याच्यावरती ना पाणी मारायचं रोज, आहे ना.
हम्म.
माप हे अर्धे इथं त्याच्यात बादलीत त्या भिजायला घातलेल्या त्या तशाच येतं. हे बघा, हा सगळे कपडे खराब केलेत खाली बसून बसून.
बरोबर माप आहे. होय, माप बरोबर आहे की सगळ्यांचं?
ही खुर्ची आहे बघा, ह्या खुर्चीच्या लेवलने असं केलंय. टीव्ही लावून ठेवला या. आणि इकडं दाजींचं चाललंय काम. तर ही लेवल झाली आहे का बरोबर पण इथून आपण बघू.
बरोबर आहे.
इथून मी बघते कॅमेऱ्याने, तिन्ही लेवल बरोबर बरोबर आहेत ना?
हा बघ.
आहेत का?
बघ की आता तू सांग ना बाबा.
हां, वाटतं मला तर आहेत वाटतंय. कारण आहे ना हे असं मध्ये इथं ही नाही का असं मटेरियल पण टाकलंय ना, हे आहे ना, हे असं मटेरियल पण भरपूर टाकलेलं आहे मध्ये. आणि त्याच्यामुळं ही थोडंसं ना असं झाल्यावर वाटतंय, म्हणजे असं नीट निळून बघितलं ना तसं वाटतंय, असं पडतं झाल्यावर.
हम्म? काय वाटतंय? त्याच्यावरती ठेवायचं अजून मटेरियल टाकून त्याच्यावरती कडप ठेवायचं आहे ना, अजून त्याच्यावर माल टाकायचा थोडासा.
हां, तर आता संध्याकाळचे 5 वाजून गेलेत बघा. झालं, ही मटेरियल भरपूर झाला. मला काय वाटतंय माहिती आहे का, तिथं मी कपडेही धुते ना, तिथं एक कपडे धुवायचा दगड ठेवून त्याला पॅक करावं तिथं.
हम्म. हम्म.
ही शिल्लक राहिलेली याचं काय करणार आहे इथं?
कुठे शिल्लक राहते?
हे राहणारच आहे ना का याच्यावरती बसवायचं?
त्याच्यावर बसवायचं.
बसवायला लय मोठं होईल का? झालंय खुर्चीची खुर्ची आणून बघू का इथं? ही खुर्ची बघा इथं, ही खुर्ची आणि ही खुर्चीच्या लेवलमध्ये बरोबर झालंय किंवा कडाप ठेवल्यावर बरोबर होतं या.
हम्म.
हा.
त्याच मापाने घेतले ना.
हा. कसं काय काम चाललंय बघितलं का? जमतंय.
जमतंय, जमवायचं थोडं थोडं, काय त्याला टाइमपास करत राहायचं हा.
छोटीशी थापी. आपलं घराचं काम चालू होतं त्यावेळेस आणलेल्या थाप्या. अजून एक होती पण ती कुठे गेली काही भेटनाच या.
झाली का इकडे ओलं?
सकाळपासून चाललंय बरं का एवढंच काम.
नवीन मिस्त्री.
सकाळपासून. हां.
नवीन मिस्त्री.
नवीन मिस्त्री तर हा तेवढं आहे. झालं एवढं झालं की झालं. मग हे सगळं झाडून झटकून नीट स्वच्छ करून घेते मी. आणि याच्यावरती आता कडाप कधी आणायचं?
जरा सुकल्यावर 4-2 दिवसांनी.
4-2 दिवसांनी. ओल्यात ओलं उलटं बसवायचं त्याला पॅकमध्ये का 4-2 दिवसांनी असतं वय?
हम्म.
ओल्यात ओलं बसवायचं ना.
त्याला काय ते वरती ठेवायचं असतं ना.
नुसतं ठेवायचं.
हम्म.
आता इकडे इकडे असं सरकायचं नाही, घसरायचं नाही का?
नाही घसरत.
नाही का?
हम्म. घसरत नाही. मी त्याच्या खाली हे कडप ठेवायच्या अगोदर थोडासा माल टाकायचा.
हा, अजून.
हां, थोडा थोडा माल टाक, कडप ठेवायचा त्याच्यावर आणि प्लास्टर करून टाकायचं.
आणि कडाप टाकायचं. हा. कडापाला?
कडापाला नाही, ह्याला.
मग? हा, त्याला तर करायचंच. प्लॅस्टर करायला येईन का तुम्हाला? मिस्त्री बोलवायचं.
करायचं हळूहळू, त्याला काय त्याला काय जादू दाख करायची का थोडीच?
नाही ना. तर चला असू द्या, काय नाही म्हणलं. दाजींची ही कारागिरी कशी वाटते सांगा.
लोक म्हणतात आमच्या इकडे बांधायला काय काय.
होय, खरं काय?
मग काय?
हा, लयच भारी केलंय काय.
मग पूर्ण झाल्यावर दाखव ना, बघ कसं काय दिसतंय.
हा. हा, पूर्ण झाल्यावरती नंतर दाखवू, पण ही आता सध्या तर असं केलेलं आहे. चाललंय दाजींचं काम. आणि हे आहे ना काय झालंय माहिती आहे का, हे मी जी ठेवलं होतं ना पाण्यात, ह्याला ही इतका मोठा कोंब आलाय बघा, कसलं भारी फुटलंय. ही पूर्ण पाणी नंतर नाही याच्यात टाकले अजून मी, ही पण मस्त असं फुटलेलं आहे चांगलं. गुलाबाचं मी पाण्यात ठेवलेलं ही.
पण जे लावलं होतं ना तीच व्यवस्थित नाही आलं बघा. मी तर लावलं होतं त्याच्यातलं एक काढून, तर ते काय झालं या असं सुकून गेल्यावर झालं. हे बघा इथं मी लावलं होतं तर इथला तर जळूनच गेलं आणि इथलं पण असं नाही का सुकल्यावानी झालंय. बघितलं का वरतीनं पण पाण्यात होतं तवर व्यवस्थित होतं, जमिनीत लावलं की सुकल्यावानी झालं या का काय माहिती. आणि बहुतेक ते दिसतंय मी लावलेलं फुलांचं, काय माहिती काय आलंय ते. याचं काही शेंडा वाकडा झाला, चांगलं लागलेत बाकीचे फुटायला, पण त्यालाच काय झालं काय माहिती. चला दाजींचं चाललंय काम, म्हणलं दाजींनी आज काय केलंय ते दाखवा तुम्हाला म्हणून व्हिडिओ घेतला होता. तर हे आहे का व्यवस्थित, होईल का चांगलं ते नक्की सांगा कमेंट करून. बघितलं का कसं चाललंय? झाले का लेवल?
चालली की बघ की, सांग की तू झाली का लेवल?
आहेत का सगळं लेवलमध्ये? पलीकडचं पण याच्या लेवलमध्ये हाय हाय हाय.
आहे का बरोबर? हं?
चला बाय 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 करा की.